नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे नागपूर. या ठिकाणी आवक आलेली होती लाल तुरीची चार हजार दोनशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती पारशिवनी एकवीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस. त्यानंतर कर्जत जिल्हा आहे नगर, तूर पांढरी आवक आलेली होती साडेसातशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सिल्लोड, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती परभणी या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार शंभर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर वरोरा शेगाव जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भिवापूर. या ठिकाणी आवक आलेली होती पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव भोदेगाव तूर पांढरी आवक आलेली होती तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती लाल तुरीची सातशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर, आवक आलेली होती लाल तुरीची एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ. त्यानंतर धुळे तूर लाल आवक आलेली होती अठ्ठावन्न क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर, तूर लाल कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती लाल तुरीची ऐंशी क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार चारशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती चारशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा, तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम, तूर गज्जर, आवक आलेली होती शंभर क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, आवक आलेली होती तीनशे एकसष्ट क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चाळीसगाव, तूर लाल, आवक आलेली होती एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, आवक आलेली होती पाचशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी, तूर लाल, आवक आलेली होती दोनशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्व कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, तूर लाल, आवक आलेली होती दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आलेली होती दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा वर्धा, आवक आलेली होती एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, तूर लोकल, आवक आलेली होती चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा, आवक आलेली होती अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर करमाळा, तूर पांढरी, आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सात हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, तूर पांढरी, तूर लाल मित्रांनो या ठिकाणी आवक आलेली होती बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये. त्यानंतर मोर्शी, आवक आलेली होती सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो लातूर. या ठिकाणी तेवीसशे क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर मालेगाव तूर लाल आवक आलेली होती पंच्याहत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे वीस रुपये, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचावन्न रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा आवक आलेली होती तीन हजार क्विंटल तूर लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती आवक आलेली होती लाल तुरीची या ठिकाणी मित्रांनो सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर कोपरगाव तूर लाल कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे उमरगा, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव हे काही ठिकाणी स्थिर तर काही ठिकाणी तुरीच्या बाजारभावात पन्नास ते शंभर रुपयाचा फरक बघायला मिळत असून बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या आवकेत परिणाम जाणून मित्रांनो या ठिकाणी बघायला मिळाला असून आवक ही बऱ्याचशा जिल्ह्यांमधील तुरीची आवक आता कमी कमी होताना दिसत आहे. अशीच जर तुरीची आवक कमी कमी होत गेली तर पुढच्या पंधरा ते एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुरीचे बाजारभावात थोडीशी वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.